आराध्य दैवत आई तुळजाभवानी यास नतमस्तक होऊन मी माझ्या भाषणास सुरुवात करत आहे. तर आज अकरा जानेवारी आहे, उद्या बारा जानेवारी आहे, परंतु उद्या रविवार असल्यानिमित्त आपण आजच या ठिकाणी कार्यक्रम घेतला आहे. तर बारा जानेवारी हा दिवस स्वामी विवेकानंद व राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त आपण त्या ठिकाणी कार्यक्रम त्या ठिकाणी आपण साजरा करत असतो. तर आज आपण पाहिले की बरेचसे विद्यार्थी या ठिकाणी बरेचसे विद्यार्थ्यांनी भाषण केलं. काही मुली जिजाऊ म्हणून या ठिकाणी आल्यात आणि अतिशय इयत्ता तिसरीच्या मुलीने देखील त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं एक नृत्य या ठिकाणी सादर केलेलं आहे. तर राजमाता जिजाऊ यांच्याविषयी सांगायचं झालं तर ज्यावेळेस शहाजी राजांनी त्यांना पुण्यामध्ये पाठवलं, पुण्याची जहागिरी सांभाळण्यासाठी पाठवलं होतं, त्यावेळेस त्यांना शिवबा आणि मासाहेब जिजाऊ या पुण्यामध्ये ज्यावेळेस आल्या त्यावेळेस पुणे हे श पुणे हे पुणे जहागीर या ठिकाणी पूर्णपणे अतिशय नादुरुस्त झालेले होते. जे काही निजाम, मुघल हे होते यांनी या ठिकाणी पूर्णपणे नासधूस केलेले होते. या ठिकाणी रयत देखील त्या ठिकाणी राहायला तयार नव्हते. जे ते सर्व आपला जीव वाचवण्यासाठी नदी दर नदी डोंगर दरे यामध्ये राहत होते. आणि मग राहत असताना मासाहेब त्या ठिकाणी आले, मग रयतेला हाक दिली की तुम्ही या ठिकाणी या राहायला. रयत त्या ठिकाणी यायला तयार नव्हती. की रयत म्हणत होते आम्ही कुणाच्या भरोश्यावर या ठिकाणी येऊन राहायला पाहिजे. मग त्यावेळेस मासाहेब कडाडल्या की तुम्ही या आपल्या शिवबा राजाच्या याच्यावर तुम्ही काय केलं पाहिजे, याच्या भरोश्यावर तुम्ही ते यायला पाहिजे. त्यावेळेस त्यावेळेस रयत देखील त्या ठिकाणी ऐकायला तयार नव्हती. आणि मग मासाहेब त्या ठिकाणी एकटा राहू लागल्या. मग हळूहळू रयतेला देखील त्या ठिकाणी विश्वास पटू लागला. रयत आपोआप त्या ठिकाणी वापस त्या ठिकाणी येऊन राहू लागली, वस्त्या करून त्या ठिकाणी राहू लागली. परंतु रयत रयत आली, परंतु आलो त्या ठिकाणी आल्याच्या नंतर राहायचं काय, खायचं काय हे देखील त्यांच्या पुढं काय झाला प्रश्न पडला. मग त्या ठिकाणी प्रश्न पडल्याच्या नंतर मग मासाहेब जिजाऊंनी त्या ठिकाणी सांगितलं की तुम्ही आता ही जी काही जमीन आहे ही जमीन काय करा, पिकवा, मग पेरावं काय, काय करावं काय असं नेमकं त्यांना त्या ठिकाणी कळत नव्हतं. मग मासाहेबांनी त्यावेळेस त्या काळामध्ये स्वराज्य नावाची एक संस्था काढली आणि त्या स्वराज्य या नावाच्या संस्थेच्या संस्थापिका ज्या होत्या ते राज.